Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान आज पार पडतंय. यात मुंबईतील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ ज्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय तो म्हणजे माहीमचा मतदारसंघ. यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र amit thackeray पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यामुळे अमित ठाकरेंचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक असणार आहे. आज मतदानाच्या दिवशी amit thackeray मतदान करण्याआधी प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी पोहोचले. याच मंदिराच्या ट्रस्टच्या अध्यक्षपदी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार sada sarvankar आहेत. सदा सरवणकरही त्याचवेळी सिद्धिविनायकाचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. त्यामुळे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार एकमेकांसमोर आलेले पाहायला मिळाले. माध्यमांच्या प्रतिनिधींना प्रतिक्रिया देण्यात दोन्ही उमेदवार व्यस्त होते. त्यानंतर दोघांनीही एकमेकांना हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या. पण अमित ठाकरेंच्या एका कृतीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. सदा सरवणकरांशी बोलत असताना अमित ठाकरेंचं लक्ष त्यांच्या कोटवरील धनुष्यबाण चिन्हाकडे गेलं. धनुष्यबाण उलटं झाल्याचं लक्षात येताच अमित ठाकरेंनी स्वतः सरवणकरांच्या कोटवरील धनुष्यबाण सरळ केलं. यानंतर amit thackeray मतदानासाठी रवाना झाले. बालमोहन विद्या मंदिरात अमित ठाकरेंनी राज ठाकरेंसह सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यानंतर राज ठाकरेंनी सर्वांना मतदान करणं गरजेचं आहे, मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे असं आवाहन केलं.
मला असं वाटतं की जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या 5 वर्षात पाहिलं. तर मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर विषय आहेच, पण आपलं मत व्यक्त करणं, त्यापासून बाजूला हटणं हा काय पर्याय नाही होऊ शकत.